दोस्तानो, आज चालू आहे बरं का. एक बाजू घेतली कना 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 बांधून बघा, तुम्हाला सांगतो. आता ही चिपा चुपा घालाय तयार चालू आहे बघा.
अगं मिस्त्री.
ओके.
अगं माल बरा.
एक नंबर.
मिस्त्री.
बोला.
काम ओके झालं पाहिजे बरं का.
टकाटक.
फास्टच हात हलवून जरा सडकत पटा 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 बांधा झालं पाहिजे. मग बारक बारक भरू ना मिस्त्री.
हा, भर टाकायचं.
नुसतं भर टाकतो मी ही चिपा बिपा. तुम्ही लावा मोठी मोठी दगड. आबा हाय मला आणून देत.
काय अडचण तर येणार नाही आता आम्हाला.
तुम्हाला सांगितलं काय, जरी आली तर शांत बसायचं लय. तिला सांगा जरा महत्वून जरा तुमच्या भाषेत. शिलाव काय दगड.
सकाळ जर जरा शांतता होती, आता कालवा कधी येईल कधी येईल काय सांग.
तुम्ही हात हलवा नुसतं. एक एवढी एक भीत झाली ना अजून.
आय मिस्त्री.
आला आला आला.
मिस्त्री.
बोला की.
काय तुमचं आता काय तुम्हाला काम नाही बे तिकडं? आमच्या तिथं आलाव.
काम नाही ना हो, निलेश भाऊचा फोन आलं, मुलकाचा फोन.
काय निलेश भाऊला काय आणि आता बी फोन लावायला ते तुमचे तुम्ही बघून घ्या म्हणायचं. मला कशाला उभं बोलत आहे? ते बांधकाम करू नका.
अगं तू आली जी वाटा वाटा करायला.
ऐ मिस्त्री, सरा बाजूला तुम्ही.
जरा मिस्त्री हवा ही.
अहो, निवारा पाहिजे मावशी.
अहो, निवारा काय करायचंय? बाजूला सरा.
मिस्त्री माल घ्या. माल घ्या मिस्त्री.
मिस्त्री माल घ्या.
मध्ये मध्ये काय व्हा तिकडं.
ए साईडला हो आता.
हे? तुम्ही काय करताय?
ढकलून.
हा, ढकलून देणार. सरा बाजूला.
मिस्त्री, दगड देऊ का? का नाही बसत?
मोठा थोडा.
मोठा देऊ का?
मिस्त्री, मी पाडेल बरं का, तुमचं कष्ट वाया घालवेल. माझ्या टकुरीत जाऊ नका तुम्ही.
जागी का बरं?
हा. काय बडवडते म्हणजे?
काम करून आम्ही वैतागलो.
अहो, वैतागला काय? उपकार करताय काय माझ्यावर?
उन्हाचा राट पडलाय मुलकाचा.
रट पडलाय म्हणून तर म्हणते जावं आपलं तिकडे लय काम आहे ते सांगू भागात. तिथं कशाला आलाय आमच्यात काय की यार पण आहे कसं मध्ये मध्ये फिरताय? हा की तिकडे तिकडे करा काम.
अंगाला हात लावू माझ्या अजिबात.
हा, मग मायामध्ये कशाला येताय? नाही दिल टाकून मग इकडून हा.
दे बरं टाकलून.
बघायचं का तुम्हाला? बघायचंय का? आ तसं डोळा वटून माझ्याकडे बघायचं नाही. आय मिस्त्री, ते तुम्ही बाजूला व्हा. तुम्हाला काय येतं? आमच्यातच पैसा आहे ना, दुसरीकडे पैसे देत नाही ते काय?
हो का?
तिकडे जावा.
बस का माल? अगं लांब तर की काय नाही करते.
लांब सारखी म्हणजे?
झाले का आता? एक भीत झाली, आता दोन भीती राहिली, ते काय सांगते?
हा, म्हणतर म्हणते दोन्ही दोन्ही पिता पाडून टाकेल मग. उगा मला टेन्शन देऊ नका. व्हा बाजूला तुम्ही, सरा दोघं बाजूला.
काय करताय?
दगड चांगली बसते तेव्हा.
सरगी साईडला.
सरा बाजूला.
पाकच येड्यागत करते.
हा? पाकच येड्यागत म्हणजे मग दिल टाकून इकडून.
मग बुक्की घालून.
बघायचं का, बघायचं का तुम्हाला बुके घालणारा? हा.
आण रे हे दाव बांध किती लय नकरा लावला हे ना.
हा, दावा आणायला होय बांधणार आहे. सरा बाजूला. माझ्या अंगाला हात
बांध.
अगं लांब आहे.
लावू नका, सबके मोकळी करील एका एकाला आता.
आता जागे बाहेर देवा देवा करून बस.
ना मी देवा देवा कशी करायला जाईल? मी आता तुम्ही बांधा, मी सकाळ ढकलून देते.
हा, तू बस अशी, बस अशी, आम्हाला काय फरक पडत नाही.
हा, मी अशीच बशील.
अशी बस, आम्हाला काय फरक पडत नाही. पण अजिबात इथे डिस्टर्ब करायला येत नाही.
अगं तुला निवारा होतोय.
नकोय मला निवारा.
आता उद्या राशील घ्यायच्या.
राहतच नाही मी.
नाही वाऱ्याकडे जाते तोंड करून. कुठं मस्त.
बर, ठेवा तिथे फेका पुन्हा आपण लावू लागणार आता. आपण एक एक ठेवायला.
मिस्त्री माझा ऐका, ही माणसं पैसे देणार नाही ते लय गोड बोलून आवाज तमाशा करते रे.
हा, नाही रे, उद्या निलेश भाऊसाठी तसंच का?
व्हा तुम्ही बाजूला जावा, आलं रस्त्याला माघारी. कुठे यांच्या नादी लागताय? वा वा. ए मिस्त्री माझा ऐका, तुम्हाला मी 2000 रुपये देते आणि ते 1000 देते, मी 2000 देते तुम्हाला, इथं काम सुरू कर.
काम करू दे माणसाची, साईड डिस्टर्ब करायला नको मध्ये इथं. तू पैशाला खजिना तुझ्याकडे.
10,000 दिले तर हलत नाही निलेश भाऊचा स्वभाव एक नंबर.
काय निलेश भाऊचा स्वभाव करताय? निलेश भाऊ असतो गंडवाया गंडवल तुम्हाला ते.
आख्या आख्या जगाला माहित आहे, तू नको सांगू.
हा, पैसे द्यायचं नाही या. निलेश भाऊ लय शहाणा आहे वे.
अगं अगं हजार हजार रुपये आम्ही असं खाया पियाला घालवतो.
वय वय, मला माहिती आहे की मंत्री पैशाचा बिचारा ठेवला या.
त्याला माणसं जपावं लागते ती.
वय वय, जपताय किती मला माहिती आहे.
तुझ्यासारखी अशी का कालवा करून होतं का?
हा, हा.
माणसं जपावं लागते ग. हजाराचं मटण आणणार 2000 संध्याकाळी.
हा, 2000 आण. तुमचं काय पैसे बोलतोय भाऊजी, तुमचे पैसे वाहन माणसं आमच्यासारखा कोणाचा हे आहे बे.
मिस्त्री बेत संध्याकाळी रगील करतो, टेन्शन घेऊ नका.
हा.
ओके.
काय मिस्त्री, तुम्हाला काय घरी मटण नाही बी? हा, या माणसाने काय आणा चिकन आणतेली.
अगं
अहो चिकन कोण बी खाताय.
ए बोकडा जाणार आहे.
हा, बोकडाच आणते ती या.
सगळ्या घरी असत, पर मैत्री केली कशाला?
हा, मैत्री.
मिस्त्री बरोबर आहे नाही?
होय.
माणसं मिळतील का पुन्हा? पैशाला काय, आजचं आहे ना उद्या नाही.
मिस्त्री तुम्ही कशी बी दगड रचा, उद्या सकाळ अजून हीच काम करावं लागेल तुम्हाला.
तुला पुरतोच ह्यात पडत नाही आता.
10 दिवस तुम्हाला इथनं हलायलाच नाही मिस्त्री.
अगं तुला पुरतो ह्यात आता, तू हात लावून नुसते तू.
हा, बघायचं काय, बघायचंय का पुरणार मला?
हा, आमचं काम होती, तुला जाऊ तू कसा आहे ती
हा.
दाखव हे बारीक बारीक असतं.
हा. बारीक जरा बारके जरा कमीच पडती या. पाठी होते की राबा इथे एखादं हाय.
माझा गुत्ती.
ती चूल काढ पहिल्यांदा त्यातनं आता.
हा, चूल कशी काढेल मी?
तुला चुलीला कोबा इकडे करून देतो.
हा, हा, हा.
मिस्त्री आहे तोपर्यंत.
ए मिस्त्री गुन्हा गुन्हा मला कुणा गुन्हा गोय माझ्या मला येतंय करायला.
तुला चुलीला शेपडी इकडे कोबा करून देतो.
नाही, मी काढतच नाही.
काढत नाही, मुजून जाईल मुरमात.
तुलाच काय हा मुजवा की दाखवा मग, मुजवून दाखवा.
मुजून जाईल.
नाही, मुजवून दाखवा, बघू द्या मला बी किती तुमच्यात ताकद आहे. मुजवून दाखवा माझ्या चुलीला फक्त.
पाठी पाठी
हो का?
लय पुरते पाठी, लय तापली काही.
लोखंडाची पाटी पोरांना.
जर्मन आहे जर्मन.
हो का?
आबा, माल पुरव कना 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 काम होती नुसतं.
काय जिल्हा पडत नाही आता, आपण चौघ पाच जण आहे.
मिस्तर ह्याच्या होतो का खाली होतो?
काय वताच येतं मोठं वत.
टाका तिकडे. हा, नखरच करताय, मी बघते ते तुम्ही लयशी करायला लागलाय.
हा,
फेका तिकडे.
तुला एका अशी तुला काय वाटतंय?
हा
चल बाहेर.
हा, काय होतं? सर बाजूला माझ्याकडं.
आता आज तू उभा राह,
ए, तसं सिमेंट हात माझ्याकडे हात लावत नाही.
आज उभा राहील ना बाहेर.
सिमेंटचा हात माझ्याकडे. हो बाजूला तुम्ही.
चल बाहेर, चल बाहेर, चल बाहेर.
हा, सर बाजूला, मी जातच नाही इथनं खाली तुम्हाला.
अजिबात चल बाहेर, अजिबात थांबायचं नाही.
हा, मी इथं बसणार आहे.
तिला दे की ढकलून.
इथं थांबाई नाही.
आ, टाकलू द्या, मारून टाका की मला.
ए काय नाही तुझे असं.
हा हा, तेवढंच येतं या. हो बाजूला.
हा
रक्क लावा गावात ऐकून इथं कडवान नका मला.
इथं बोलायचं नाही. हा तेच की रगेल काम झालं पाहिजे.
ए, सांगितलं बच्चा. हा, रगेल काम झालं पाहिजे.
हा आपलं आता बांधकाम झाली, एक बाजू झाली, दुसरी झाली, तिसरी झाली, ओके झाला.
हा, ओके झालं, ओकेच करा.
हा
आणि असंच पायाला बघत बसा.
आम्ही एक नंबर काम करतो.
होय.
आता हे घरात स्थान नाही.
हा.
उगी नाटक करायची नाही तिथं. का बघून आणि बसायचं. अगं तुला यायला लागलंय का? अगं बांधकाम चल बाहेर.
चला, आता मिस्त्री नाही, रचू द्या आता, आता रचू द्या.
चल बाहेर.
चला बाजूला हो.
ए चल बाहेर.
हे ढकलून दे पायानं मग.
चला बाहेर.
हा, चला बाहेर, मी जातच नाही बाहेर.
अजिबातच नाही.
हा, इथंच बसणार, इथंच उभं राहा तुम्ही बी.
इथंच आहे. ए काम चालू करा रे. अजिबात ढिलं पडू द्यायचं नाही.
हा, नाही नाही, काम नाही थांबलं पाहिजे.
काम थांबलं नाही पाहिजे. हाय मी इथं.